त्याच भावना गवळींना 5-5 टर्म खासदार म्हणजे तसा विचार केला तर आज केंद्रीय मंत्रिमंडळात प्रमुख पदावर, मोठ्या पदावर भावना गवळी पाहिजे. काय पोच पावती दिली त्या एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा आणि भावनाताईंच्या भावानी अर्थात मोदी साहेबांनी सुद्धा. ओवाळणी इतकी सुंदर मिळाली की तुम्ही आमच्यासाठी पक्ष फोडून त्या ठिकाणी पक्षाचा त्याग करून किंवा पक्ष नेतृत्वाला ऐन मदतीच्या दिवसामध्ये सोडून आलात. भावानी खर तर त्याचं बक्षीस काय द्यायला पाहिजे होतं तर उमेदवारी नाही दिली. बहीण भावाचं नातं तसं पवित्र असतं, पण बहीण भावाचं नातं निर्माण करणाऱ्या एका खासदारालाच तिकीट नाकारलं. किती वाईट गोष्ट आहे, किती दुर्दैव आहे, किती सुडाची भावना आहे एका भावामध्ये आणि भावाच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा. भावानीच निर्माण करून दिलेल्या सरकारमधल्या लोकांनी बहिणीला तिकीट नाकारलंय आणि हे बहीण भावाचं प्रचंड प्रेम असणाऱ्या आणि दाखवणाऱ्या आणि बहीण भावाचा प्रेमाचा खर तर झरा या देशामध्ये जो विश्वासाचा असतो तो मात्र आज उमेदवारी नाकारून अक्षरशः विश्वास उडण्यासारखी गोष्ट आहे. होय, मी चर्चा करतोय वाशिमच्या खासदार सन्माननीय भावनाताई गवळी आणि माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांबद्दल. काही दिवसापूर्वीच शिवसेना फुटल्यानंतर किंवा शिवसेनेतून 40 आमदारांनी बाहेर पडल्यानंतर ज्या भाजपसोबत सलगी केली, जवळीक केली किंवा एकत्र आले, सत्ता स्थापन केली, शिवसेना फोडली, त्याच शिवसेनेनं ज्यांना 5 वेळेस खासदार केलं होतं, माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी ज्यांना 25 वर्ष खासदार म्हणून त्या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली, त्या उद्धव ठाकरेंना एका क्षणात सोडून ज्या भावनाताई एकनाथ शिंदे साहेबांसोबत भाजपमध्ये अर्थात नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये त्या ठिकाणी सहभागी झाल्या, काय पोच पावती दिली त्या एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा आणि भावनाताईंच्या भावानी अर्थात मोदी साहेबांनी सुद्धा. ओवाळणी इतकी सुंदर मिळाली की तुम्ही आमच्यासाठी पक्ष फोडून त्या ठिकाणी पक्षाचा त्याग करून किंवा पक्ष नेतृत्वाला ऐन मदतीच्या दिवसामध्ये सोडून आलात.
भावानी खरं तर त्याचं बक्षीस काय द्यायला पाहिजे होतं, तर उमेदवारी नाही दिली. ताई बघा भाऊ कसे आहेत. भावानी तुमच्या संघर्षाची किंवा तुम्ही केलेल्या एखाद्या कृतीची साधी ओळख सुद्धा ठेवली नाही. तुम्ही बांधलेली राखी ताई एका क्षणामध्ये भाऊ विसरला, याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असू शकतं. आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा आहे, हे भावानी केलं का भावाच्या भावानी केलं, हा आता मुळापर्यंत जाण्याचा, शोधण्याचा किंवा ज्यांनी मतदारसंघातच आपल्या विरोधात विरोधक तयार केले त्या सगळ्या नेत्यांचा विचार ताईंना आता करावा लागेल, कारण ताईचं तिकीटच कापलंय. मित्रांनो, याच विषयावर मी चर्चा करतोय. मी संतोष शिंदे, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, विषय हा लोकसभा निवडणुकीतला एका खासदाराच्या तिकीट कापलेलेच आहे आणि खास करून हे असे खासदार आहेत ज्यांना शिवसेना नावाच्या वादळानं वेळोवेळी संधी दिली. 5 वेळेस म्हणजे 5 टर्म लोकसभेचा खासदार होण्याची संधी दिली, उमेदवारी दिली. त्याच भावनाताई गवळी 2-2.5 वर्ष संपत असताना त्या आपल्याच पक्ष नेतृत्वाला त्या ठिकाणी दगाफटका करून, अर्थात सोडून जाऊन त्यांनी शिंदे साहेबांसोबत त्या ठिकाणी पक्षांतर केलं किंवा पक्ष चोरून आणला किंवा जे काय असेल ते. आज परिस्थिती अशी आहे, त्याच भावना गवळीचं शिंदे साहेबांनी सुद्धा तिकीट कापलं. मग त्या भावानी कापलं का ह्या भावानी कापलं, हा संशोधनाचा विषय आणि या मुद्द्यावर चर्चा करतोय, म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, जास्तीत जास्त शेअर करा, शेवटपर्यंत पाहत असताना सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. शिवसेना म्हटलं की शिवसेनेचं वादळ, शिवसेना म्हटलं की महाराष्ट्र, शिवसेना म्हटलं की डहाण्या वाघ आणि वाघांची डरकाळी. त्याच शिवसेनेमध्ये हजारो लाखो शिवसैनिक वादळासारखे निर्माण झाले. शिवसेना मोठी केली, मोठी झाली, तसे नेते कार्यकर्ते सुद्धा मोठे झाले. पण कुठलाही कार्यकर्ता एकदा मोठा झाला आणि त्याला जर बाहेरची मतलबी हवा लागली की तो आपल्या नेतृत्वाला सुद्धा धोका देऊ शकतो. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे जो काही शिवसेनेसोबत दगाफटका झाला, राष्ट्रवादी काँग्रेस सोबत दगाफटका झाला, उत्तम उदाहरण आहे. उदाहरण शोधायला आणि उदाहरणाशी त्या ठिकाणी चर्चा करायला तुम्हाला लांब जायची गरज नाही. त्याच भावना गवळींना 5-5 टर्म खासदार म्हणजे तसा विचार केला तर आज केंद्रीय मंत्रिमंडळात प्रमुख पदावर, मोठ्या पदावर भावना गवळी पाहिजे होत्या.
पण एका राखीची किंमत त्या भावाने सुद्धा ठेवली नाही आणि बहिणीने प्रामाणिकपणे त्या ठिकाणी सोबत गेल्या, भावावर विश्वास ठेवला. भावाने मात्र कधी ईडी माग लावली, कधी कारखान्यावर जप्ती लावली, कधी संपत्तीवर टाच मारण्याचा प्रयत्न केला, तर कधी आता उमेदवारीच त्या ठिकाणी कापून टाकली, तिकीट कापलं. याच्यापेक्षा वाईट गोष्ट काय असू शकते? काय वाटत असेल त्या खासदारांना ज्यांनी एवढा सगळा राजकीय प्रपंच केला, त्यांना शेवटी बरोबर किंमत देण्याचं काम पक्ष नेतृत्वाने केलं त्यांच्या आत्ताच्या. हाच का तुमचा राजकीय संघर्ष? हीच का तुमची, तुम्ही फुटून आलेल्या पक्षातली तुमची किंमत? याचं आत्मपरीक्षण खासदारांनी पण केलं पाहिजे, त्यांच्या कार्यकर्त्यांनी पण केलं पाहिजे आणि खास करून जे त्यांच्याकडे बघून राजकारणाची सुरुवात करणार आहेत, करतील, त्यांनी सुद्धा केली पाहिजे की आपलं नेतृत्व आपल्याला सबकुछ देत असताना, विश्वास देत असताना आपण मात्र आपल्या नेतृत्वाच्या विरोधात जाऊन आपण भूलतापांना बळी पडून चुकीचा त्या ठिकाणी मार्ग अवलंबतो, त्यावेळेस त्याची किंमत तुम्हाला इथंच फेडावी लागते. अशाच 2-4 खासदारांना शिंदे साहेबांनी तिकीट नाकारलं, शिवसेनेकडून फरमान निघालं. उद्धव ठाकरे साहेब म्हणले जे जे शिवसेनेला मला दगाफटका करून गेले त्यांच्यासाठी आता दरवाजे बंद. त्यांच्या भाषेत सांगायचं म्हटलं, जे शिवसेनेतून अर्थात ठाकरे परिवारातून बाहेर पडलेत त्या सगळ्यांसाठी दरवाजे बंद. संजय राऊत साहेबांच्या शब्दात सांगायचं म्हटलं तर आता गद्दारांना नो एंट्री, अशा पद्धतीची भूमिका म्हणजे ज्यांची इच्छा नसताना सुद्धा त्यांना घ्यावी लागत असेल तर त्यांना पक्षाला पडलेलं त्यावेळेचं भगदाड किती त्यांना सोसावं लागलं असेल याची तुम्ही कल्पना पण करू शकत नाहीत. पण भावानी ज्या पद्धतीने किंमत ठेवली, विचार करायला लावणारी गोष्ट आहे. जैसी करणी भरणी, जैसी करणी वैसी भरणी म्हणतात, त्याच पद्धतीचं हे उदाहरण आहे. तुम्हाला जे तुम्ही काही इथं करताय ना ते इथंच फेडून जायचंय, अशी वृत्ती आज तो इतिहास तुम्हाला आता त्याच पद्धतीनं पाहावा लागेल. काय भावनाताई, ठेवला का भावाने विश्वास? काय भावनाताई, तुम्ही ज्यांना नवीन पक्षनेते म्हणाला त्यांनी तुमच्यासोबत कसे वागले? भावनाताई, ज्यांनी तुमच्यावर लोकसभेचे 5 टर्म 25 वर्ष खासदार म्हणून आशीर्वाद दिला, शाबासकी दिली किंवा तिकीट दिलं, तुम्ही त्यांना सोडून दुसऱ्यासोबत गेला. अहो तुमचं तिकीट कापून टाकलं. आता तुमच्या काय भावना असतील ह्या जवळून पाहिल्या पाहिजेत.
आणि समजून घेतल्या पाहिजेत आणि राजकारणात दगाफटका केल्यानंतर काय अवस्था असते हे सुद्धा शोधलं पाहिजे. बाकी आपण सुज्ञ आहात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.